आपली गाडी खराब झाली होती म्हणून आपण आपली गाडी वॉशिंग वगैरे किंवा सर्व्हिसिंग करून घेऊ. चला मग. आता आपण आलो वॉशिंग सेंटरवर. आता पहिले आपली गाडी आपण सर्व्हिस करून घेऊ. गाडी बंद करून घ्यायची. सर्व्हिसिंग सुरू आहे आपल्या गाडीची. चला मग, आता गाडी खराब झाली होती म्हणून वॉशिंग करून घेऊ. चला मग. तिथं समोर वॉशिंगचा आहे, थेट गाडी लावू आपण आणि वॉशिंग करून घेऊ. थांबा, इथं गाडी नीट लावायची. हां, थोडं चुकलं, थोडं चुकलं. नीट लाव, नीट लाव. थोडी मागे घेऊन घेऊ, मग थोडी रिवर्समध्ये पुढे जाऊ देऊ. अँगलमध्ये लावायची तेल. थांबा, थोडी अजून थोडी बाकी आहे. आपली गाडी खूप खराब झाली होती ना, त्याच्यामुळे म्हटलं वॉशिंग करून घेऊ पहिले. आता आपली गाडी बरोबर लागली आपली गाडी. आता बघू शकता तुम्ही आपली गाडी वॉशिंग होते. बघू शकता तुम्ही. थोडा साईड कॅमेरा करू द्या. आता बघा आपली गाडी डायरेक्ट पुरी नवी दिसेल. आता आपली गाडी वॉशिंग झालेली आहे पूर्णपणे. आता आपण गाडीचा एक राऊंड घेऊ. चला मग गाडी स्टार्ट करू. चला थोडी रिवर्स घेऊ, बस. चला मग पुढचा गिअर टाका आणि चलो. थांबा, तुम्हाला गाडी दाखवतो कशी दिसते तर. बघू शकता मित्रांनो तुम्ही आपली गाडी कशी दिसते. थांबा, कॅबिन दाखवतो मधली. कॅबिनमध्ये लाईट लावून घे मित्रा. बघू शकता तुम्ही कॅबिन किती भारी दिसते अजून.
चला मित्रांनो, ट्रिपला जायचं, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.